तर इकडे मावशी आहेत, त्यांचा पोरगा आहे मुंबईला. तर मी त्यांच्याकडून कॉल केला सकाळी, त्यांना जायचं आहे दिव्याला. त्यानंतर मला म्हणाले कॉल करा. बाजूला बसले होते दुसरे पॅसेंजर, ते घाबरले कॉल करायला, या कोण आहेत बाई काय माहीत नाही. तर मी त्यांना कॉल करून दिला, त्यांच्या मुलाकडे वार्ता केली. मावशी कुठे जाणार तुम्ही? कुठे जाणार? दिव्याला ना? ठीक आहे. काय आणलंय?
मसाला.
हा मस्त, हेच पाहिजे आपल्या ट्रेनमध्ये खायला, मजा येते मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी Subhash Vanage आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, ही दृश्य तर पाहताय, मी आलेलो आहे कोकणात आणि कोकणामध्ये आता पाऊस तर सध्या जोरात सुरू झालेला आहे आणि पावसातील काही चांगलं दृश्य आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणखी बऱ्याच साऱ्या लोक शेती करत असतात, शेतीची सुद्धा आपल्याला काही दृश्य पाहायला भेटतात. आणि इकडे वातावरण तर असं मस्त झालेलं आहे, हिरवंगार पूर्ण झाडं झालेली आहेत आणि पाऊस तर अतिशय चांगल्या प्रकारे पडतोय. आता सध्या सरीवर म्हणतात ना, तसं सरीवर पाऊस येतो तशा प्रकारे पाऊस सध्या पडत आहे. पण झाडं तर मस्त हिरवीगार झालेली आहेत आणि इकडे फिरायला सुद्धा अतिशय चांगलं झालेलं आहे आणि नद्या सुद्धा मस्त चांगल्या वाहत आहेत. त्यानंतर धबधबे सुद्धा आपल्याला डोंगरावरून पडताना दिसत आहेत. आणि असा आजचा ट्रेनचा प्रवास जो मी करणार आहे, तर ट्रेनमध्ये बघूया आपण क्राऊड काय आहे आणि किती लोक आता सध्या तरी ह्या सीझनला प्रवास करतायत ते आपल्याला पाहायला मिळते या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला मित्रांनो बघूया. मित्रांनो, कोकण म्हटलं की निसर्गातील हे चमत्कार म्हणजेच कोकणवासियांसह पर्यटकांसाठी मोठी पर्वणीच आहे. सर्वत्र पसरलेली भातशेती कोकणच्या सौंदर्यात भर घालण्याचे काम करते. आजही सर्वांसमोर उभे असणारे उंच हिरवेगार डोंगर, अथांग समुद्र, नद्या, खाड्या, धबधबे आणि झाडाझुडपाने सजलेलं हे कोकण. कोकणच्या या सौंदर्यात विविध घटक आणखीन भर घालत असून पावसाळ्यात घाट रस्त्यातून जाताना दिसणारं कोकण हिरवाईचं एक सुंदर स्वप्नच.
आम्हा कोकणवासियांना कोकण रेल्वेने जाताना असो किंवा येताना तिकीट कधी कन्फर्म भेटत नाही. कधीही तिकीट बुकिंग करावं तर वेटिंग लिस्ट. पण आम्ही प्रवास करताना सीटवर बसलेल्या पॅसेंजरच्या पायाखाली असो किंवा बाथरूमच्या बाजूला राहिलेल्या जागेतून प्रवास करणारे हे आम्ही कोकणकर. या हिरवाईतून झुकझुक झुकझुक आवाज करत जाणारे ही कोकण रेल्वे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या Subhash Vanage चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तसेच या कोकणातील व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, अजूनसुद्धा व्हिडिओ पुढे खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तर कंटिन्यू बघत राहा. या ट्रेनला आज क्राऊड किती आहे आणि ऑलमोस्ट आता सीझन नाही आहे, ऑफ सीझन आहे, त्यामुळे एवढी काही गर्दी नाही आहे. पण तरीसुद्धा मी तुम्हाला दाखवतो, बघूया. सकाळची ट्रेन आहे जी आपण Ratnagiri Diva passenger पकडतो, तीच ट्रेन आहे. त्या ट्रेननं मी आज प्रवास करतो आहे. तर ते बघूया आपण आता क्राऊड किती आहे ते पण दिसेल तुम्हाला. आतमध्ये किती सीट खाली आहेत, किती सीटवरती कशी लोकं बसले ते तुम्हाला आता या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. चला मित्रांनो, हे बघा कॉफी चहा आलेला आहे. गर्दी नाही आहे असं म्हणता येणार नाही. आपण बघू शकतो ह्या साईडला सर्व सीट प्रॉपर बसलेले आहेत. तर अजून पण आपण पुढे बघूया किती सीट आपल्याला अवेलेबल आहेत त्या पण दिसतील. आणि आज ऑफ सीझन, हे ऑफ सीझन आहे, शेतीची कामं वगैरे आहेत, त्यामुळे या ट्रेनला आत्ता सध्या तरी क्राऊड नाही आहे. एक दोन डबे तर आपण पाहिले मित्रांनो, ऑलमोस्ट सर्व सीट भरलेले आहेत आणि गर्दी तर आहेच. लोक फिरायला वगैरे येतात शनिवार रविवार असल्यामुळे, तर सुट्टी असतेच असते लोकांना, त्यासाठी लोक 2 दिवस एन्जॉय करायला पण येतात. काही लोक शेती कामासाठी असतात, काही अर्जंट कामासाठी सुद्धा येतात, तसेच आलेले आहेत.
क्या व्हेज चायनीज आहे, भेल आहे, भेल.
आम्ही आलो बसलो आहे, बसायला भेटलो आहे.
तर मित्रांनो, आपण आता बघूया जी आवडणारी मला चायनीज भेल आहे. इथे चायनीज भेलवाला आला आहे, आपण चायनीज भेल घेऊया. आणि ऑलमोस्ट बघायला गेलं तर क्राऊड तर एवढी नाही आहे, पण अशीच काय सीट पॅसेंजर बसले आहेत. वर बघा झोपले आहेत पण. आज ट्रेन तर पूर्ण खालीच आहे. आपण चायनीज भेल बघूया. किती रुपये? 20 रुपये प्लेट. बघा, बघूया, आपल्याला खूप आवडते. बघू आपण. सुट्टे नाही आहे बघा, मस्त बनवले. कलर बघा, लाल लाल कलर आहे आणि मस्त एकदम सजवून दिलेली आहे, मस्त बनवले. बघूया, बघूया आता खाऊया जरा. पण बघा इकडे बघूया, आता आपण टेस्ट पण करून बघूया. ही आपली फेमस आहे. कोकणात आल्यानंतर ट्रेनमध्ये सगळेजण ओरडत असतात ही चायनीज भेल. थोडी तिखट केले, मस्त आहे, ठीक आहे, कुरकुरीत आहे, नाईस. हे बघा मावशी आल्यात इकडे मावशी आहेत, त्यांचा पोरगा आहे मुंबईला. तर मी त्यांच्याकडून कॉल केला सकाळी, त्यांना जायचं आहे दिव्याला. त्यानंतर मला म्हणाले कॉल करा. बाजूला बसले होते दुसरे पॅसेंजर, ते घाबरले कॉल करायला, या कोण आहेत बाई काय माहीत नाही. तर मी त्यांना कॉल करून दिला, त्यांच्या मुलाकडे वार्ता केली. मावशी कुठे जाणार तुम्ही? कुठे जाणार?
दिव्याला.
दिव्याला ना? ठीक आहे. काय आणलंय?
मसाला.
हा मस्त, हेच पाहिजे आपल्या ट्रेनमध्ये खायला, मजा येते मित्रांनो. बघा जे आपल्या आवडीचं आहे ते आपण खातो इकडे. मला चायनीज भेल आवडली, त्यांनी घरातून भाकरी आणली, बाकीचे पण आहेत ते नंतर काढतील सगळे, एक एक हळूहळू बाहेर काढतील. तर मित्रांनो व्हिडिओ आता इथेच थांबवतोय, बघूया आपण चायनीज भेल खाऊन घेऊया. मित्रांनो आता आपल्या इथे माणगाव स्टेशन हे आलेलं आहे. आपण जेव्हा पण रत्नागिरीतून आल्यानंतर माणगाव स्टेशनला त्या मावश्या येतात भाज्या घेऊन. तर आता कोणत्या कोणत्या भाज्या आहेत ना त्या आपण तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर आता सुरुवात तर झालेली आहे, मावश्या ओरडतात जोराने, भाजी घ्या भाजी. कोणती कोणती भाजी आणली आपण बघूया.
तर मित्रांनो, मी आत्ताच पोहोचलो आहे. जवळजवळ ही ट्रेन 20 मिनटं लेट होती. पनवेल स्टेशन आपण पोहोचलो, या साईडला पनवेल स्टेशन आहे. आणि आत्ताच तर आपण इथून पनवेलला उतरलो आहे. गावावरून आलेलो, पनवेलला उतरलो, पनवेलवरून आता कुर्ला, कुर्लावरून नंतर वेस्टर्न लाईन. आणि मला पकडायचे, घरी जायचे. तर चला, मी व्हिडिओ आता इथेच थांबवतो. आता आपण जाणार घरी.